शुभ सकाळ समद्याला. Kalpana Laturkar youtube चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. कशा मग तुम्ही समदे जण, बरे हाव का? मी बी एकदम मस्त आणि मजेत हाव. दिवस असेच कामात चालल्यात, इथलं सामान तिथं, तिथलं सामान इथं, इथलं सामान तिथं, असं ठेवण्यातच चालल्यात. तर आता आज नियोजन काय तुम्हाला दावते. जी धान्य ठेवायची कोटी राहते का, ज्वारी गहू ठेवायची, तर त्या कोटीमध्ये मी इंदापूरहून येतानाच साड्या ठेवून आलते. त्या साड्या कनी मी काढायलाच नव्हते, जशा होत्या त्याच्यात तशाच आहेत. इथं आल्यावर मग आता बघितले ह्याला नेमकं का आहे ह्याच्यात बघावं तर, तर त्याच्यात निघाल्या साड्या. तर आता वाजल्या तर सकाळचे 10 आणि मला जांभळ्या येऊ लागल्या, कारण आता मी अश्विनला पोहे करून दिल्यावर मी बी त्याच्यासंग पोहे खाल्ले. ह्यांनी बी गेले नाश्ता हे करून. आज काय डबा घेऊन गेले तर तसं, सॉरी, जेवण करून गेले तर डबा घेऊन गेल्यात. तर हो का, इथं ही असं माझं आजचं नियोजन आहे ह्या सामानाचं कसं कसं कुठं कुठं ठेवायचं. तर खरं म्हणजे तुम्हाला एक सांगू का गोष्ट, आता ही ह्या कोटीत साड्या का बरं ह्यांनी, जेव्हा इंदापूरहून आम्ही येऊ लागतो का नाही पुण्याला रूम शिफ्ट करून, तेव्हा त्या टायमाला ह्याच्यात जशाला तशा साड्या राहतात म्हणून ह्यांनी ह्याच्यातच ठेवलेल्या होत्या ती साड्या आणि दुसरं ऑप्शनच नव्हतं माझ्याकडे तेव्हा. तर आता ती जी साड्या आहेत का नाही, हे बघा, आत्ता काढून टाकली मी. एवढा एवढं सामान त्याच्यामध्ये होते हो का ह्या ह्याच्यात, ह्या कुटीत. आणि ती दुसरी एक कुटी आहे का, ती हंडा आहे, ती ठेवायलाच केली मी, प्यायचा पाण्याचा हंडा ठेवायला केली होती. तर आता ही जी साड्या आहेत का मी काढायलाच नव्हते आणि घालायला मी आता काय काय इंस्टावर ही रील टाकतो का नाही, तर त्याच्यावर आता एक एक साडी घालून काढणार आहोत. बरं, ह्या साड्या मला आता कम्फर्टमधून काढावं लागणार आहे, कारण कनी जरा त्याचा असा दमट वास येऊ लागला आहे. तर आत्ताच काढणार नाही, कारण अजून बाहेरचं वातावरण असलं ही आहे का नाही, म्हणजे आबाळ येऊ लागले, म्हणजे कधी थोडं पडलं तर ऊन पडलं नाही तर पाऊसच, म्हणजे आबाळच राहू लागले लई करून तर, आणि आलं तर अचानकच पाऊस येऊ लागला. त्याच्यामुळे मग मी आताची साड्या काय काढणार नाही. बरं, एका दिवशी सगळ्या काही चांगलं ऊन पडलं का नाही, पडायला चालू झालं का, त्या टायमालाच मग त्या साड्या सगळ्या कम्फर्टमधून काढणार आणि काढून मग पुन्हा एक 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 करून असं घालायचं आहे का ना. तर आता आज ह्याच्यामध्ये ठेवते. आणि आता ह्याचा वापर कशासाठी करणार आहे हे बी तुम्हाला सांगते. तर ह्याचा वापर करणारा पोराच्या अभ्यासाची पुस्तकं वह्या ही ती ठेवायसाठी. पोरं म्हणाल तर मम्मी आपल्याला एक टेबल घ्यावं लागते इकडच्या घरात हे करायला, पुस्तकं वह्या ठेवायला. जेव्हा रूम शिफ्ट करायला का नाही तेव्हा कळते सामान कसं कसं किती किती कसं कुठं कसं न्यायचं ती. तर ती काय टेबल बिबल घेण्याच्या भानगडीत पडणार नाही, ह्याचाच वापर करायचं होय का तेवढं ही करायचं. आणि त्याच्यावर एक मस्तपैकी टेबलावर पडदा झाकून असं काढायचं आणि ठेवायचं त्याच्यावर. तर असं माझं आजचं नियोजन आहे. तर तुम्ही कसा जुगाड करता ते बी मला सांगा. आता तुम्हाला दावते साड्या जवळ जरा. हो का, ही साड्या आहेत माझ्या. अंधारच पडला नाही का?
तर ही साड्या आहेत हा. आता ह्या साड्या ह्याला घडी करून ह्याच्यामध्ये घड्या आत्ताच ठेवणार नाही, ह्याला हे करून अजून थोड्या दिवसाने ठेवणार कम्फर्टमध्ये काढून, जसं की तुम्हाला आत्ता थोड्या वेळाखाली सांगितले की. तर चला आता पटपट पटपट हे उरकून घेते मी काम. झालं बघा एकदा तर नीट करून हो का असं केलं हे. आता हे असं ठेवलं आणि आता ह्याच्यामध्ये कनी साड्या ठेवून ही साड्या असं ठेवली, हे आतन पांघरा आता तर जोखना ठेवलं. पुन्हा ह्याच्यामध्ये कनी इथं असं पोरं इथं वह्या पुस्तकं त्यांचं काय ठेवायचे ते ठेवतात आहे का नाही असं. आणि मग इथं इथं असं झोपतात. आता ह्या बॅगमध्ये पोरवाच्या फायली होत्या, ती बॅग होती तिथं वरी, तर ती वरची काढून आता इथं ठेवली होती. आता ह्याला बी आता एकदा वर ठेवले का मग इथलं जागा हे समजी मोकळी होते. तुम्हाला एकदा दाखवते इथलं व्ह्यू. हो का अशी, थांबा बॅक कॅमेरा दाखवते असं. आणि ही जी आहे का नाही हो का, ही कलर जी म्हणजे का लागलेला आहे की नेमकं मला तर काहीच कळणार झाले, पण ही किती जर पुसलं तर निघणारच गेले ही. आणि ही मला वाटतं ही सामान आणतानाची वन आहेत का का माहिती. पण असं इथं असं ह्या कडेला ठेवले आणि इथंच मला वाटतं ह्या बोर्डाच्या इथल्या ह्या साईडला बॅग म्हणले का, ही बॅग इथं वरी ठेवते असं. झालं आता आजचं तर तेवढं काम एक पूर्ण पार पडलं. आता ही राहिल्यात कपडे, तर ह्या कपड्याला कनी तसल्या हँगरचं ती आणून इथं अडकवणार आहोत. तर ती काम कनी अमोलला ज्या दिवशी सुट्टी राहील त्या दिवशी करणार आहोत. इथंच ही करून घेणार आहोत ती पट्टी मारून, कारण का होऊ लागले माहिती आहे का, पाऊस आलं की ती पावसात भिजलेले जी म्हणजे भिजतील म्हणून आणून थोडं दमट असलेले कपडे इथं टाकावं लागले दरवाजावर. वाळल्यावर कसं कपाटात घड्या करून तर ठेवायला येते, मात्र इथंच ठेवावं लागलं ही जेव्हा जोपर्यंत हाडकाय नाही तोवर जोखना. मग कसं जरा पाऊस आलं बी तर इथं ती हे हे असलं की मग ह्याच्यावर अडकावायला येते ती पट्टी असल्यावर, तर ती तेवढं राहिलं आहे. आणि दुसरं समध्यात महत्त्वाचं काम राहिले माझ्या बुद्धांच्या मूर्तीचं डेकोरेशन. तर त्याच्यासाठी अमोलला काय वेळ मिळणार झाला, त्याला सकाळी लवकर कामाला चालाय आणि ज्या दिवशी म्हणजे काम नसेल कधी त्या दिवशी आम्हाला ध्यान राहणार झाले. तर आता आज काय बी करून तेवढं आज जमलं तर आज करून घेते, नाही तर बघू आता त्याला कामाचं कसं काय कसं कसं आहे त्याच्या नियोजन. तर ती तेवढं राहिलं आहे माझं काम, मग झालं समजा. तर अशा प्रकारची माझी ही जुगाड झाली आहे. तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून व्हिडिओला माझ्या वेळ दिलो त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहो. चॅनलवर नवीन असलं तर तेवढं जाता जाता यादीनं सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, आणि तुमच्या मित्रपरिवाराला शॉर्ट video माझे शेअर करायला विसरू नका. तर चला बाय बाय.